हॅलो शेतकरी बंधू आणि भगिनी, माझं नाव आहे Sona Dongare. आणि निंदायला आलो आम्ही घरचे सगळे, रुपा, बंटी, दादा आणि मी. माझा पहिलाच ब्लॉग आहे. 8 दिवस पाणी चालू होतं. पाण्याने सगळी पराठी आमची वाहून गेली. हे बा, इकडे पराठी आहे, इकडे पराठी आहे, मंदात काहीच नाही, सगळं वाहून गेलं. रुपा आणि रुपाचा कारभारी पा कसे निंदू राहिले. इकडे पहा रे वर. अय रुपा, रुपाचा कारभारी. पा पाणी किती आलं सर, इकडे पाणीच पाणी, पाणीच पाणी. निंदन काही चाल, पाणी काही उघडत नाही आता. आता जातो आम्ही घरी. मुठा उचलायच्या राहिल्या, निंदनही राहिलं, तर आणखी येऊ उद्या सकाळी. खोपडीत बसलो आम्ही आणि खोपडीत निघाला सरप. रुपाचं काही लागत नाही मन. रुपा पाहते इकडे तिकडे, इकडून आला का तिकडून आला का. रुपा काही खाली उतरत नाही वाटते आता, सरपच पाहते. हे पहा आमची खोपडी. थांब रे. बस सरप.
आपल्या कागदातच दबला तो डबल. कधीच आहे कागदात हा दबला अंदर. तुमचं काय घटोडा नेलं वा?
चला शेतकरी भगिनी आणि बंधू, चाललो आम्ही घरी. इकडे सरप त्रास देऊ राहिला आम्हाला. निंगू राहिला, लप्पू राहिला, निंगू राहिला, लप्पू राहिला, दिसून काही नाही राहिला.
हे नाही सांगत आम्हाला दिसत नाही दोघं भावाले म्हणून. राहू द्या हो, राहू द्या.
सरप मारायची तयारी चालू आहे. हे पा, हे पा, बंधू बघा आमचे.
बंधू भले.
सरप काही येईना बाहेर, सरप काही येत नाही बाहेर.
चालता का? या ना मग, पसारा घेऊ लागा ना हा. तिकडून काय तुम्हाला?
चला शेतकरी बंधू आणि भगिनी, जातो आम्ही घरी आता. पाणी चालू आहे फुरफुर फुरफुर. नसली तर व्हिडिओ काढतोच मी. बाय. शेतकरी बंधू आणि भगिनी, आलो आम्ही घरी. पाणी चालूच आहे बारीक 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 बारीक. हे पहा, आलो आम्ही घरी. हे आमचं घर, हे आमचं घर. हे पहा दादा, पाय धुवू राहिले दादा. दादा, आई.
मामा आले मागून निघा मामाला दिसला, मला दिसला. हे म्हणतो पाव मला दिसला, हे म्हणतो पाव मला दिसला.
हे पहा मग बाया चारा खाऊ राहिल्या बाया.
बाया कावरलं.
कसं चारा खाऊ राहिले.
बाया लोक तिकडं आहे.
हे पहा आमचं घर. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.